नमस्कार. एक कविता सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे मागणी. की काय करावे उगाच ते चंद्रतारे आणून, काय करावे उगाच ते चंद्रतारे आणून, मी तुला घेतो आणि तू मला घे जाणून. काय करावे उगाच ते चंद्रतारे आणून, मी तुला घेतो आणि तू मला घे जाणून. थोडा मी बदलेल थोडी तूही चेंज हो, थोडा मी बदलेल थोडी तूही चेंज हो. मी होतो मोबाईल पण तू त्याची रेंज हो, मी होतो मोबाईल पण तू त्याची रेंज हो. आणि स्वप्नामध्ये भटकत मी पोहोचेल तुझ्या गावी, स्वप्नामध्ये भटकत मी पोहोचेल तुझ्या गावी, तेव्हाच मी करेन म्हणतो स्वतःच तुझ्या नावी. स्वप्नामध्ये भटकत मी पोहोचेल तुझ्या गावी, तेव्हाच मी करेन म्हणतो स्वतःच तुझ्या नावी. आणि समज तुलाही माझी युक्ती मुईना भावली, समज तुलाही माझी युक्ती मुईना भावली. तू बन खुशाल देह मी बनतो त्याची सावली, तू बन खुशाल देह मी बनतो त्याची सावली. आणि तू माझी होशील का ते मोठे गुपित आहे, तू माझी होशील का ते मोठे गुपित आहे. मी तुझाच आहे कायम हे विधी लिखित आहे, मी तुझाच आहे कायम हे विधी लिखित आहे. आणि नाहीत मोठ्या अपेक्षा नाही मोठी मागणी, नाहीत मोठ्या अपेक्षा नाही मोठी मागणी. मी तयार होण्या मासा जर तू होशील पाणी, मी तयार होण्या मासा जर तू होशील पाणी. आता ही झाली मुलाची मागणी मुलीला. आता मुलगी काय म्हणते हे जास्त महत्त्वाचं आहे, कारण मुली या चौकस असतात, त्यांना समाज, चालीरीती, आई वडील यांचं थोडं जास्त देणं घेणं असतं. मुलगी बघा काय म्हणते की आवडतोस मलाही तू पहिल्या भेटीपासून, आवडतोस मलाही तू पहिल्या भेटीपासून, पण माय माझी पोट भरते चार घरची भांडी घासून. आवडतोस मलाही तू पहिल्या भेटीपासून, पण माय माझी पोट भरते चार घरची भांडी घासून. जात जरा खालचीच आणि हातावरी पोट, जात जरा खालचीच आणि हातावरी पोट. मी झाले जर का तुझी लोक लावतील गालबोट, मी झाले जर का तुझी लोक लावतील गालबोट. आणि हसत हसत का होईना विषय हा निघणारच, हसत हसत का होईना विषय हा निघणारच. नाव तुझं लागलं तरी लोक माझी जात बघणारच, नाव तुझं लागलं तरी लोक माझी जात बघणारच. आणि तुझी माझ्यासाठीची तळमळ जरी खरी आहे, तुझी माझ्यासाठीची तळमळ जरी खरी आहे, पण समानतेच्या नावाखाली ते फार मोठी दरी आहे. तुझी माझ्यासाठीची तळमळ जरी खरी आहे, पण समानतेच्या नावाखाली ते फार मोठी दरी आहे. म्हणून मीही राजा तुझ्यापासून दूर राहते, म्हणून मीही राजा तुझ्यापासून दूर राहते. प्रत्यक्षात नसले तरी रोज आरशात तुलाच पाहते, प्रत्यक्षात नसले तरी रोज आरशात तुलाच पाहते. आणि मी तुझीच असेल की रे, मी तुझीच असेल की रे पुढचा जन्म भेटल्यावर, मी तुझीच असेल की रे पुढचा जन्म भेटल्यावर. तू आणि मी मिळून ही जात बाजूला लोटल्यावर, तू आणि मी मिळून ही जात बाजूला लोटल्यावर. आता फक्त ती जात बाजूला लोटूया, कारण यापुढे कुणाचीच कहाणी अधुरी राहायला नको. धन्यवाद.